Badlapurमध्ये rotary club of Badlapur smart सिटीच्या वतीने मोफत दंत चिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आलं. शिबिरामध्ये जवळपास 90 पेक्षा जास्त लोकांची दंत चिकित्सा करण्यात आली. Badlapurमधील सुप्रसिद्ध डॉक्टर सुतेजा स्वामी आणि त्यांच्या टीमने सर्व रुग्णांची तपासणी केली. या शिबिरामध्ये जवळपास 40 लोकांची ओरल स्कॅनिंग करण्यात आली. या स्कॅनिंगसाठी 1000 रुपये खर्च येतो, मात्र या शिबिरामध्ये ही सुविधा पूर्णपणे मोफत देण्यात आली होती. यावेळी शिबिराचे प्रकल्प प्रमुख म्हणून डॉक्टर सुतेजा स्वामी व त्यांच्या संपूर्ण टीमने दंतरुग्णांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलं. यावेळी rotary club of Badlapur smart सिटीचे अध्यक्ष दिनेश मस्कर यांनी असेच आरोग्य शिबिर शहरातील विविध ठिकाणी यापुढे घेण्यात येणार असल्याचं सांगितलं. यावेळी रोटरी क्लबचे सदस्य ॲडव्होकेट तुषार साटपे, किरण विस्पुते, उमेश कांबळे यांच्यासह डॉक्टर प्रियंका दुडेजा, नीतू नायर, डॉक्टर बिपिन कुमार दुबे, डॉक्टर रुपाली धवन आणि दंतचिकित्सा करण्यासाठी आलेले नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.